शिक्षकांसाठीची दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा, पुरस्कार वितरण, प्रमुख उपस्थिती मान्यवर. प्रसंगी सर्व उपस्थितांच्या हस्ते गुणवंत शिक्षकांचा सन्मान. शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा दोन हजार तेवीस पंचवीस, एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुरस्कार वितरण आयोजित करण्यात आले होते. सदर प्रसंगी श्रीमती स्वाती केशवराव शिंदे जबडे, ज्ञानभारती विद्यामंदिर नांदेड यांचा सहा पुरस्कारांनी सन्मान करण्यात आला. विविध गटातील सहा पुरस्कार यांनी प्राप्त केले होते. सदर प्रसंगी जिल्हाभरातील एकशे शहाऐंशी शिक्षकांची उपस्थिती सोबत प्रमुख मान्यवरांच्या हस्ते या प्रसंगी श्रीमती स्वाती केशवराव शिंदे जबडे, ज्ञानभारती विद्यामंदिर नांदेड यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित मान्यवर आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या पुरस्काराने पुढील कार्यासाठी प्रेरणा, दिशा सोबतच कार्यप्रसंगीची जबाबदारी देखील अधिक वाढल्याची लक्षात येते. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल, प्रेरणेबद्दल खरोखर मनपूर्वक आभार, आभार, धन्यवाद. विविध पुरस्काराच्या प्रशस्तीपत्रांना आपण या ठिकाणी पाहत आहात. शैक्षणिक व्हिडिओ निर्मिती स्पर्धा दोन हजार तेवीस याची प्रशस्तीपत्र, विविध गटातील सहा पुरस्कारांच्या मानकरी श्रीमती स्वाती केशवराव शिंदे जबडे, ज्ञानभारती विद्यामंदिर नांदेड यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार आणि सन्मान करण्यात आला आहे.